लक्ष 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 लक्ष.
मैत्री दिनानिमित्त पोलीस बांधवांसोबत साजरा झाला खरा मैत्री दिन. राधिका फाउंडेशन आणि महावीर इंटरनॅशनलचा उपक्रम, अंबड पोलीस ठाण्यात साजरा झाला मैत्री दिन. मित्र तोच असतो जो संकटसमयी धावून येतो, हे वाक्य जगण्याचा आधार बनवणाऱ्या पोलीस बांधवांसोबत राधिका फाउंडेशन व महावीर इंटरनॅशनल संस्थेच्या वतीनं अंबड पोलीस ठाण्यात मैत्री दिन साजरा करण्यात आला. रविवारी दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता आयोजित या विशेष कार्यक्रमात पोलीस कर्मचाऱ्यांना मैत्रीच्या प्रतीक स्वरूप फ्रेंडशिप बेल्ट व टोकन भेटवस्तू देण्यात आल्या. संकटाच्या काळात सर्वसामान्यांसाठी सदैव तत्पर असणारे, आपल्या कुटुंबाची काळजी न करता समाजासाठी झटणारे पोलीस बांधव हे खऱ्या अर्थाने समाजाचे खरे मित्र आहेत, हे या उपक्रमातून अधोरेखित झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थापिका डॉक्टर चेतनाताई सेवक व अनिल नाहर सर हे होते. कार्यक्रमाचे आयोजन श्री विकी कुटे व श्री महेंद्र आहेर यांनी यशस्वीरित्या पार पाडले. यावेळी गायत्री लचके अंबड अध्यक्ष, वंदना बनकर उपाध्यक्ष, महेंद्र आहेर व विकी कुटे कार्याध्यक्ष, प्राची दळवी, ममता बारहाते, रेखा जाधव, संगीता शिंदे, रेखा काळे, आशा सोनवणे, मीनल मुर्तडक, देवयानी आहेर, अर्चना कुरविनकोप, वंदना तांदळे, वैशाली बर्वे, राजेंद्र बाफना, संगीता बाफना, शुभांगी आहेर, स्मिता सूर्यवंशी, धनश्री पवार आदींनी उत्साहाने सहभाग घेतला होता. कार्यक्रमाच्या ठिकाणी अंबड पोलीस स्टेशन, लेखानगरजवळ नाशिक मुंबई हायवे येथे नागरिकांनी वेळेचे पालन करून उपस्थित राहून मैत्री दिनाचा सामाजिक आणि संवेदनशील संदेश सर्वांपर्यंत पोहोचवला.
लगेच राधिका फाउंडेशन आहे. आपण सर्व सदस्य आमच्या पोलीस बांधवांचा यांचा सत्कार केला. आज फ्रेंडशिप दिनानिमित्त तुम्ही इथे येऊन आमचा उत्साह वाढवला. आम्हालाही थोडाफार सण साजरा करण्याची तुम्ही, तो सणच आहे आमच्या दृष्टीने फ्रेंडशिप डे म्हणजे, कारण आम्ही कॉलेज रोडला पाहतो बरेच बँड बांधले जातात, तुम्ही इथे येऊन बँड बांधले, आमचे बँड वाजवला नाही.
वाजवणार पण नाही, तुम्ही लोकांचे वाजवतात ना.
तुम्ही गुन्हेगारांचे वाजवता.
तर आपले खूप खूप धन्यवाद आणि तुमचे परत एकदा खूप खूप आभार. Thank you.
Nashik Laksh news bureau report, Nashik.